या ठिकाणी बघा, हे शेतकरी सध्या कालपासून हा काजळा धारवंट्याचा संपर्क तुटला आहे. जो अ, ओढा आहे गोंधळवाडा, जो फुलसांगवीचा साठवण तलाव ओसंडून वाहत असल्यामुळं या ठिकाणी प्रचंड पाणी आलेलं आहे आणि कालपासून या दोन्ही गावाचा संपर्क तुटला आहे. या ठिकाणी वरलाकडे असणाऱ्या शेळके वस्ती, पवार वस्ती, भगत वस्ती या ठिकाणी जाण्याचे मार्ग सगळे बंद झालेले आहेत. अशी धोकादायक अ, स्थितीमध्ये ही शेतकरी सध्या अ, काळजीपूर्वक प्र प- प्रवास करत आहेत. बघा, मदत करत आहेत एकमेकांची. अ, एका व्यक्तीला जायचं आहे, पण अ, हे दोन सुभाष तात्या आणि पलीकडचे जे चेपटे आहेत हे त्यांना घेण्यासाठी आलेले आहेत. या ठिकाणी एक खंत अशी आहे की या ठिकाणी हा जो रस्ता होतोय या रस्त्यावर हा बा पूल नाही, पुलाची व्यवस्था नाही आणि रस्त्याचं काम सुरू आहे. रात्री इथपर्यंत पाणी होतं असं शेतकरी सांगत आहेत. आणि तुम्ही बघू शकता ओढ्याच्या सर्व दिशा बदलल्यामुळं अ, आणि वर पश्चिमेकडे सगळे तलाव तुडुंब वाहत आहेत आणि ओसंडून वाहत असल्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांची या ठिकाणी अशी गैरसोय होत आहे. अ, काळजीपूर्वक या ठिकाणी आमच्या समोरून तुम्ही म्हणत असाल हा व्हिडिओ घेत असताना तुम्ही काय का बोलतायत, पण आम्हाला ही परिस्थिती दाखवायची आहे. आज अ, काही बांधव या ठिकाणी गावामध्ये त्यांची गावकऱ्यांनी सोय केली होती आणि त्यांची सोय केल्यामुळे ते गावात थांबले. पण काही बांधव जर अ, अशा वेळेस जर कोणाचं आरोग्याला काही धोका असला, काही झालं तर या ठिकाणी कसं जायचं हा प्रश्न या ठिकाणी संपूर्ण धारवंटा काजळ्या गावकऱ्यांना पडला आहे. या ठिकाणी पुलाची नितांत आवश्यकता आहे, कारण अशा धोकादायक स्थितीमध्ये अ, काही दुर्घटना घडू नये हीच या ठिकाणी इच्छा असते आणि त्यामुळे या ठिकाणी पुलाची आवश्यकता आहे. एक छोटासा पूल व्हायला पाहिजे, हीच या दोन्ही गावाला जोडणारी ओ ओढा आहे. आता पश्चिमेकडून जो विसर्ग होतोय पाण्याचा तो तुडुंब भरल्यामुळे फुलसांगवी साठवण तलाव त्याचा सांडा पूर्ण वाहत आहे. पोहोचले.
तात्या तीनदा ते तीनदा येते तिकडे राव.